नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हे हिरवं वाटण बनवणार आहोत आणि या हिरव्या वाटणापासून आपण वेगवेगळ्या भाज्या बनवू शकतो आणि हे वाटण स्टोअर पण करून ठेवू शकतो. या वाटणामुळे आपल्या भाज्या खूप खमंग आणि चविष्ट होतात. आणि ही ही जी मी वांग्याची भाजी बनवलेली आहे ती अगदी लग्नाच्या पंक्तीत भाजी बनते त्याच चवीची ही भाजी आहे. चला तर मग पाहूया ही भाजी बनवायची तरी कशी, तेही आपलं हे हिरवं वाटण वापरून. मग सर्वप्रथम आपण हे हिरवं वाटण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी साधारणतः एक मोठी वाटी बारीक चिरलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर पाव वाटी होईल इतकं मी लसूण सोलून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि एक वाटी भरून कोथिंबीर ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. कोथिंबीरीमुळे या वाटणाला फ्लेवर पण खूप छान येतो. आणि त्यानंतर मी दोन चमचे जिरा टाकून घेतलेला आहे. जिऱ्यामुळेही आपल्या भाजीला खूप खमंग फ्लेवर येतो आणि लसूणही आपण याच्यामध्ये टाकलेलाच आहे. आता हे मिक्सरला आपण पाणी न टाकता बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न टाकता जेवढं बारीक होतं तेवढं तुम्ही करून घ्यायचं आहे, पण पाण्याचा एकही थेंब याच्यामध्ये टाकू नका. पाण्याचा थेंब याच्यासाठी नाही टाकायचा की हे आपण फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. असं हवाबंद डब्यामध्ये ते भरून ठेवायचं आणि फ्रीजला ठेवून द्यायचं. चार ते पाच दिवस अगदी सहजरित्या ते वापरू शकता. सकाळच्या घाईगडबडीच्या वेळेस जेव्हा भाज्या बनवता तुम्ही तेव्हा हे वाटण वापरून तुम्ही भाजी अगदी झटपट तयार करून घेऊ शकता. आता याच्यापासून भाजी कशी बनवायची हे पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम मी दोन ते तीन वांगी घेतलेले आहेत. वांगी जरा मोठी आहेत त्यामुळे मी तीनच घेतलेले आहेत. तुम्ही जर लहान असतील तर चार पाच वांगी तुम्ही घेऊ शकता. आता आपल्या लग्नाच्या पंक्तीतलं वांग्याची भाजी आहे म्हटल्यावरती लग्नाच्या पंक्तीत जशी वांगी चिरलेली असतात त्या भाजीमध्ये तसेच आपण वांगी ही चिरून घ्यायची आहेत. त्यानंतर वांगी मी चिरलेली आहेत. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे आपण तेल घ्यायचं आहे. आणि मी माझ्या प्रत्येक रेसिपीत सांगत असते की तेल छान गरम झाल्याशिवाय आपण जिरे मोहरीची फोडणी द्यायची नाही, कारण हे तेल गरम झाल्यानंतर आपण जे जिरे मोहरी टाकतो त्याचा भाजीला खूप खूप खमंग फ्लेवर येतो. त्यामुळे छान तडतडले पाहिजेत मोहरी आणि जिरे. तर आता जिरे आपले छान फुलले तेलामध्ये, त्याच्याचमध्ये मी जे वांगी चिरून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि या तेलावरती हे वांगं आपण एक मिनिट दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आता हे वांगं आपण मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे.
वांगं परतलं आपण थोडंसं. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा होईल इतकी हळद टाकून घेणार आहे. हे वाटण जर तुम्ही बनवलं ना तर ही भाजी अगदी पाच ते दहा मिनिटात तुमची तयार होते खाण्यासाठी. फक्त शिजायला जेवढा वेळ लागेल तेवढा आणि परतण्यासाठी वेळ लागेल तेवढाच. आता त्यानंतर मी दोन चमचे ते जे आपण हिरवं वाटण बनवलेलं आहे ते याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तुम्हाला जर खूपच मसालेदार हवं असेल तर अजून एखादा चमचा ॲड केला तर काहीच हरकत नाही. आणि या वाटणामध्ये लसूण, जिरे, कोथिंबीर वगैरे आहे, त्यामुळे आपण वरतून काहीही घालणार नाही, फक्त हे वाटण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण जो भाजीसाठी मसाला वापरतो, घरगुती मसाला आहे हा कांदा लसूण मसाला, तो मी याच्यामध्ये एक ते दीड चमचा टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, पण शेंगदाण्याचा कूट हा भाजून मग त्याचा कूट बनवून जर टाकला तर भाजीला आपला खूप छान फ्लेवर येतो. हे पण आपण एकदाच शेंगदाणे भाजून डब्यामध्ये भरून जर हा कूट ठेवला तर हे आपल्याला झटपट अगदी मिळून जाईल. जेव्हा सकाळची घाई गडबड असते तेव्हा या पद्धतीने तुम्ही भाजी करून पहा. हे असं वाटण बनवून जर तुम्ही ठेवलं तर तुम्हाला फक्त भाजी चिरायची किंवा निवडायची तोच प्रश्न असेल, तोही तुम्ही दिवसा करू शकता. आणि हे वाटण आणि हे शेंगदाण्याचं कूट तुम्ही जर एकदमच बनवून ठेवला तर अगदी हातासरशी आपल्याला पटकन त्या भाज्या तयार करायला वेळही लागणार नाही. तर हे सर्व आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. एक मिनिटभर छान आपण परतून पण घ्यायचं आहे. आता थोडंसं परतून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला एक अर्धाच ग्लास याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. खूप पाणी टाकायचं नाही कारण वांगं लगेचच शिजतं आणि खूप पण शिजवलं तर त्याची टेस्ट जरा वेगळी लागते, त्यामुळे थोडंसं आपण पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छान मीडियम फ्लेमवरती हे वाफवून घ्यायचं आहे. आपलं अगदी लग्नातल्या पंक्तीतलं जसं वांग्याची भाजी असते ना तशीच ही भाजी लागते. तुम्ही करून पाहिल्याशिवाय तर तुम्हाला समजणार नाही आहे, त्यामुळे या पद्धतीचं वाटण बनवून तुम्ही नक्की करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझी रेसिपी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. आणि माझा हाच प्रयत्न असतो की प्रत्येक रेसिपी ही सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत कशी येईल या हाच प्रयत्न माझा चालू असतो, त्यामुळे प्लीज एक सबस्क्राईब करायला विसरू नका.